नमस्कार, मी रोशन चटर्जी, टीव्ही न्यूज मराठीमध्ये सर्वांचे सहर्ष स्वागत. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
राज्यातील अल्पसंख्याक समूहाला विकासाची समान संधी मिळावी, शाहीन शेख. अल्पसंख्याक समूहाला विकासाची समान संधी मिळावी यासाठी शासनातर्फे अनेक योजना राबवल्या जातात, परंतु अंमलबजावणी यंत्रणेतील इच्छाशक्तीचा अभाव आणि प्रशासनाकडून अनावश्यक तांत्रिक अडचणी निर्माण केल्यामुळे मिळणाऱ्या सुविधांपासून वंचित राहावे लागत आहे, असे मनोगत व्याख्याते शाहीन शेख यांनी व्यक्त केले. ईश्वरपूर नगर परिषदेच्या वतीने शासन निर्णयानुसार अठरा डिसेंबर अल्पसंख्याक दिनानिमित्त आयोजित चर्चासत्रात प्रमुख वक्ते श्री शाहीन शेख हे बोलत होते. समाजातील मुस्लिम, ख्रिश्चन, शीख, बौद्ध, पारसी, जैन या समुदायांना अल्पसंख्याक म्हणून घोषित करण्यात आले. पंतप्रधान पंधरा कलमी कार्यक्रमाची प्रामाणिकपणे अंमलबजावणी केल्यास देश महासत्ता होईल. चर्चासत्राच्या अध्यक्षस्थानी उपमुख्याधिकारी भगवान खाडे व प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट अभिनंदन वग्यानी होते. प्रास्ताविकामध्ये महाराष्ट्र संघर्ष समितीचे शाकीर तांबोळी यांनी अल्पसंख्याक समुदायाची स्थिती, गती, प्रगती का अधोगती झाली या विषयाचे विवेचन केले. प्रमुख पाहुणे ॲडव्होकेट अभिनंदन वग्यानी यांनी अल्पसंख्याक समुदायाला कर्तव्य भावनेने कायदेशीर सल्ला व मार्गदर्शन करण्याचे आश्वासन दिले. यावेळी ॲडव्होकेट समी जमीर खानजादे, निहाल महात, रुस्तोम शिकलगार, परवेज पटवेगार, अल्ताफ मोमीन, दिलावर शेख यांनी चर्चेत सहभाग घेतला.
हातातले पण आत्मपरीक्षण केलं पाहिजे. खरी लोकशाही खऱ्या मौलाना आझाद आर्थिक विकास महामंडळ लोन, एज्युकेशन लोनसाठी
रामचंद्र कुंभार, राजू सावकर, अमीर हवालदार, रफिक मकसूद, माहितीदूत प्रमोद माळी, अविनाश गायकवाड यांनी मान्यवरांसह कर्मचारी उपस्थित होते. बांधकाम विभागाचे मोबिन नदाफ यांनी आभार मानले. टीव्ही न्यूज मराठीचे संपादक नझीरभाई चटर्की यांचा हा रिपोर्ट.
अल्पसंख्याक असणं, अल्पसंख्याकांचे हक्क आणि अधिकार तुम्ही सोशल मीडियावर गेला, गुगलवर वगैरे सगळं आहे, कायद्यात खूप आहे, संविधानामध्ये सुद्धा खूप आहे, पुस्तकात सुद्धा खूप आहे, पण प्रत्यक्षात काय आहे ह्याचं आत्मपरीक्षण करण्याची वेळ सध्या आली आहे. अल्पसंख्याकांच्या बाबतीमध्ये संयुक्त राष्ट्राचा जाहीरनामा एकोणीसशे ब्याण्णव अभ्यासू व्यक्तिमत्व म्हणून अन्यायाच्या विरोधात आवाज उठवणारा, माझ्यापेक्षा वयानं लहान असणारा शाकीर तांबोळी, डेप्युटी सीओ, माझ्यासोबत आलेले पत्रकार, माहिती अधिकार टीमचे अविनाश असतील आणि उपस्थित सर्व भावांनो बहिणी, अल्पसंख्याक दिन साजरा करण्यासाठी अल्पसंख्याक समुदायानंच यावं असं काय आहे का?
पुढील बातम्या पाहण्यासाठी आपले चॅनल लाईक आणि सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका.